ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 12वा. सुषमाताई म्हणतात, त्या भगिनी उन्मनावस्थेत खूप छान रंगून जातात. हे सद्गुरूंच्या शक्तीनं होतं म्हणायचं का? स्वामीजी म्हणतात त्यावर, सद्गुरूंची शक्ती तर अनुग्रहाच्या वेळीच दिली जाते. गतवर्षी त्या भगिनींना अनुग्रह झाला, पण त्याचा परिणाम व्हायला किती वेळ लागेल ते कुणाला सांगता येणार नाही. त्यावर सुषमाताई विचारतात, त्यासाठी साधकाचा तीव्र संवेग हवा का? स्वामीजी त्यावर म्हणतात, तीव्र संवेग म्हणजे मला आता हेच पाहिजे, दुसरं काही नको, अशी मनाची धारणा व्हायला पाहिजे. सामान्यतः आपला संसार, मानपान, पैसा अडका, आजूबाजूला आपल्याला विचारणारी मंडळी यातच आपण गढून असतो. ते सर्व सोडून मनात एकच भाव राहिला पाहिजे रात्रंदिवस की देव माझा, मी देवाचा. सुषमाताई त्यावर म्हणतात, म्हणजे संपूर्ण विरक्ती, वैराग्य. स्वामीजी म्हणतात, अशासारखंच जवळपास. परमेश्वराखेरीज बाकी सर्व गोष्टी गौण वाटणं. गेल्या 50-100 वर्षात असंख्य मंडळी मोठा मान मरातब मिळवून गेली, पण आता आपल्याला त्यांची आठवण देखील नाही. कित्येक मंडळी तर माहीतही नाहीत. समाज सारं विसरून जातो ताबडतोब. तेव्हा या तऱ्हेनं आपण विचार केला तर आपला उद्धार आपणच करायचा. परवा एका भगिनींचा 32व्या वर्षी नवरा गेला. तो होता तोपर्यंत घर, 2 मुलं सर्व व्यवस्थित होतं, सर्व प्रेमानं राहत होते. आता ती दुसरं लग्न करणार, दुसरा संसार थाटणार. म्हणजे प्रत्येक जीव आपल्या सुखासाठी धडपडत असतो. तुकोबा म्हणतात, मुलगा मुलगी जावई हे सर्व आपापल्या सुखासाठी आहेत. हे तुझ्या सुखदुःखाचे सांगाती नव्हते तेच खरं. तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचूनिया. ही सत्यस्थिती आहे. शेजेची कामिनी देखील अंतकाळी दूर जाते. ती तरुण असेल तर सध्याच्या परिस्थितीत जगात एकटं राहण्यापेक्षा पुन्हा लग्न केलेलं परवडलं.
तसं ती लग्नही करेल. मी तिला तेच सांगितलं. व्यावहारिक प्रेम हे व्यवहारापुरतं मर्यादित असतं, आत्म्यावरचं प्रेम हे खरं, बाकीचं सगळं खोटं. आपलाच मुलगा उद्या दारू पिऊन झिंगून आला तर आपण म्हणू, चालता हो, पुन्हा इथं येऊ नकोस. याचा अर्थ तो आपला मुलगा म्हणून आपलं त्याच्यावर प्रेम नसून त्याचे जे गुण आहेत ते आत्म्याशी जितके सुसंवादी असतील तितकं आपलं त्याच्यावर प्रेम अधिक. नम्रता, शालीनता, प्रेमळपणा, अनहंकार, अक्रोधी, शांत, निष्कामता हे गुण जितके अधिक असतील तितकी ती व्यक्ती सर्वांना अधिक प्रिय असते. कारण हे गुण आत्म्याशी सुसंगत आहेत आणि आपलं प्रेम आत्म्यावरच असतं. बाकी भाऊबंदांचं प्रेम व्यवहारापुरतंच मर्यादित राहतं. आपण जर कुणाशी अव्यवहारी वर्तन करायला लागलो तर त्याला ते आवडणार नाही. संतांना सारे आवडतात. संतांना व्यवहारी प्रेम माहीत नाही. संतांचं प्रेम एकच आत्मप्रेम असतं. आत्मवत सर्व भूतेषु, आपणच सर्व नटून राहिलो आहोत अशा बोधात ते असतात. त्यामुळे सर्वांच्याच बाबतीत संत प्रेमळ असतात. पण असे संत कोटीमध्ये एक. बाकीच्यांचं प्रेम व्यवहारापुरतं. जग हे दिल्या घेतल्याचं असतं. तुम्ही दिलत किती हे बघून ते तुमच्यावर प्रेम करणार. तुम्ही उद्या गेलात तर तुमच्या मागे इस्टेट काय ठेवली आहे ते बघणार. म्हणून व्यवहारातील प्रेम हे खरं प्रेम नाही. व्यवहार प्रेमानंच करायचे, पण खरं प्रेम आत्म्यावर असतं आणि जो कोणी आत्मरूप झाला तोच खरं प्रेम करू शकतो. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांवर निष्काम प्रेम. स्वामी स्वरूपानंदांचं प्रेम आम्ही बघितलंय, अलौकिक प्रेम. ज्ञानोबा कसे असतील ते स्वामीजींच्यावरून आम्हाला कल्पना यायची. कोणीही लहान मोठा स्त्री पुरुष असो, त्यांचं वर्तन अत्यंत विनम्रतेचं आणि प्रेमाचंच असे. हे ज्याला जमलं तो आत्मरूप होण्याच्या मार्गावरच आहे, नव्हे जवळपास झालाच आहे असं समजावं. आज इतकंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.